पडन हात जाऊ दे तिकडे विषय, परंतु ह्याच्यामध्ये राजकारण न आणता शासनाला भांडून शासनाकडनं जे काही सकारात्मक आपल्याला करून घ्यायचं ते घ्या ना. आपण चर्चा तर करणं गरजेचं आहे. चर्चेला या सगळेजण शासनावर. आता मी तोंड फोडलंय, सगळ्यांनी चर्चा सुरू करावी. आणि आता हो का, मी एकटा किती लढून लढून लढणार आहे, मला पण मर्यादा आहे. या ठिकाणी मी तालुक्याच्या पातळीवर लढलोय, असं बच्चा दोन्ही तिन्ही जिल्ह्यातनं माझ्या समाज बांधवांना पाठिंबा दिलेला आहे. सगळेच मोठ्या स्वरूपामध्ये पाठिंबा मिळतो. माझी काय मतं सर्व समाज बांधवाला पण पटू लागलेले आहेत, परंतु सगळ्यांनीच मिळून या ठिकाणी हा प्रयत्न सामूहिक करणं गरजेचं आहे. मी एकटा काहीच करू शकत नसतो, त्याकरता सर्वांनीच याकरता सामूहिक प्रयत्न करावे. आणि या ठिकाणी कुठलंही पॅरल उपोषण आंदोलन काही असं डोक्यात कुणी हे आंदोलनाला काही मोडीत काढायचं असलं डोक्यात धरू नका. मला जे काय आपले तज्ज्ञ मराठा समाज बांधव असतील, वरिष्ठ पातळीवर काम करणारे, तुम्ही माझ्याकडे या किंवा मला निरोप द्या, राजभाऊ थांब, मी थांबायला तयार आहे, राजभाऊ लढ, लढायला तयार आहे, माझी काही भूमिका नाही. परंतु समाजाला न्याय मिळण्याच्या दृष्टिकोनातून माझ्यावरती कुठलीही जबाबदारी टाका, शासनाला भांडण्याची टाका, शासनाला विरोध करण्याची टाका, त्याला वाचा फोडण्याची टाका, मला राजकीय त्याग करण्याची टाका, जी पण जबाबदारी समाजातले वरिष्ठ पातळीवर ते बांधव टाकतील ती जबाबदारी मी पेलण्याकरता तयार आहे. फक्त लवकरात लवकर या ठिकाणी हा निर्णय व्हावा एवढीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
एक marathi.